सर्वनाम. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. नामाचा पुनरुच्चार किंवा पुनर्वापर टाळण्यासाठी सर्व प्रकारच्या नामाच्या जागी येणारे विकारी शब्द म्हणजे सर्वनाम होय. उदाहरणार्थ मी, तू, हो, जो, कोण, काय, आपण, स्वतः. सर्वनामाचे प्रकार पुढीलप्रमाणे आहेत. एक पुरुषवाचक सर्वनाम. एक मी अभ्यास केला. दोन तो शाळेत गेला. दोन दर्शक सर्वनाम. एक हे पुस्तक आहे. तीन तो डोंगर बघ. तीन संबंधी सर्वनाम. जे चकाकते ते सोने नसते. दोन जो तळे राखी तो पाणी चाखी. चार प्रश्नार्थक सर्वनाम. एक पिशवीत काय आहे? दोन भिंतीमागे कोण लपलंय? पाच सामान्य अनिश्चितवाचक सर्वनाम. एक काय बोलायचे ते बोल एकदाच. दोन कोण ही गर्दी? सहा आत्मवाचक सर्वनाम. एक मी स्वतः आज जाणार आहे. दोन ती आपण होऊन आली. एक खालील वाक्यात तिचे सर्वनामे आहेत. तुझ्या खिशात काय आहे? त्यांनी आमच्यासमोर त्याला विचारले. एक चार, दोन तीन, तीन पाच, चार दोन. बरोबर उत्तर तीन पाच. दोन खालील वाक्यापैकी सर्वनाम असणारे वाक्य ओळखा. अ घरी कोण आहे तुझ्या? ब डब्यात काय आहे बरं? क काय केलेस हे? एक फक्त ब, दोन ब व क, तीन सर्व बरोबर, चार एकही नाही. बरोबर उत्तर चार एकही नाही. तीन तुम्ही माय लेकरं काय करायचे ते करा. या वाक्यात किती सर्वनामे आहेत? एक दोन, दोन एक, तीन तीन, चार यापैकी नाही. बरोबर उत्तर तीन तीन. चार काय नाव बाळांनो तुमचे? असं त्यांनी विचारताच तो म्हणाला, माझं नाव गजानन आणि हा काळू. वरील वाक्यात सर्वनामाची संख्या किती आहे? एक तीन, दोन सहा, तीन पाच, चार चार.
बरोबर उत्तर दोन, सहा. पाच. खालील वाक्यासाठी अचूक सर्वनाम निवडा. जगण्यासाठी रिकामी जागा हे काम स्वीकारले. एक त्याने, दोन तिने, तीन त्यांनी, चार सर्व पर्याय बरोबर. बरोबर उत्तर चार, सर्व पर्याय बरोबर. सहा. तो स्वतःला कोण समजतो या वाक्यात सर्वनामे किती आहेत? एक दोन, दोन तीन, तीन एक, चार एकही नाही. बरोबर उत्तर दोन, तीन. सात. ह्या निसरड्या वाटेने तुम्ही सावकाश या बरं का. या वाक्यात सर्वनामे कोणती आहेत? अ तुम्ही, ब ह्या, क सावकाश, ड एकही नाही. बरोबर उत्तर अ व ब. आठ. सुनीलने मला शाळेत बोलावले आणि आपण आलाच नाही या वाक्यातील सर्वनाम ओळखा. एक सुनील, दोन आपण, तीन आणि, चार आलाच. बरोबर उत्तर दोन, आपण. नऊ. मी त्याला म्हटलं, मला नाही यायचा तुझ्याबरोबर. या वाक्यात किती सर्वनामे आहेत? एक दोन, दोन चार, तीन पाच, चार तीन. बरोबर उत्तर दोन, चार.